आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये Innovate two K two four राष्ट्रीय स्तरावरील टेक्निकल स्पर्धा पार पडली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली येथील लट्टे पॉलिटेक्निकचे प्राचार्य प्राध्यापक अण्णासाहेब गाजी होते. जे जे मगदूम इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील होत्या. डिप्लोमा अभियांत्रिकी पदविका शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्यामध्ये संशोधनात्मक वृत्ती वाढावी, संशोधनात्मक पेटंट्स व कॉपीराईटबद्दल विद्यार्थ्यांच्या उत्सुकतेत वाढ होऊन संशोधन कार्यासाठी उत्तेजन मिळावे या हेतूने आमचे विद्यालय गेली सलग तीन वर्ष या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेचं आयोजन करत आहे. नोकरीसाठी शिक्षण हाच हेतू मनाशी न बाळगता विद्यार्थ्यांनी संशोधनात नाव कमवणे गरजेचे आहे. इनोव्हेट या तांत्रिक दृष्ट्या स्पर्धेचा उद्देश विशद करतेवेळी चालू वर्षी महाराष्ट्रातील पंधराहून अधिक महाविद्यालयातील पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे आयोजक dean R advocate D doctor D B Desai यांनी दिली. जनरल चॅम्पियनशिप फिरता चषक डी के टी संस्थेचे वाय सी पी कॉलेजने पटकावला. सदरची स्पर्धा problem statement, technical poster presentation, photography या इव्हेंट्समध्ये घेण्यात आली. डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम, व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सौ सोनाली मगदूम त्यांच्या उत्स्फूर्त प्रेरणेतून व कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमोटे यांच्या मार्गदर्शनाखाली डीन आर अँड डीच्या सॉट विभागाने आयोजन केले होते. स्पर्धेच्या नियोजनासाठी सल्लागार म्हणून doctor D B Desai, faculty coordinator प्राध्यापक A S Patil, student coordinator Sudarshan Patil यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व विभाग प्रमुख, डीन्स, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.